TVS हे नाव ऐकल्यानंतर आपल्या डोळ्यांसमोर पहिला चित्र येतो तो म्हणजे धावत्या घोड्यासोबत असलेला TVS कंपनीचा साधा लोगो. पण तुमच्यापैकी बऱ्याच जणांना हे माहीत नसेल की TVS company ही तिच्या सुरुवातीच्या काळात फक्त लाकूड विकत होती. पण आज ही कंपनी ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये सध्या टॉप पोझिशनवरती आहे. पण त्या काळच्या हिरो होंडा, बजाज, यामाहा आणि राजदूत अशा 90च्या दशकातील दिग्गज कंपन्यांपुढे TVS इतकी वर्ष टिकला कसा आणि 2007मध्ये कोणत्या गोष्टीवरून बजाज कंपनीने TVS विरुद्ध कोर्टात केस दाखल केली आणि पुढे 2013मध्ये BMW या इंटरनॅशनल ब्रँडने TVS सोबत कोलॅबोरेशन का केले, हे सर्व जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून.
We had two numbers that came out, Bajaj Auto and TVS Motor from the two-wheelers. It was very interesting. It was a tale of two cities.
TVS motor के स्टॉक प्राइस में हम करीब 4% की इस वक्त गिरावट देख रहे हैं।
लेकिन एक बार के लिए स्टॉक 250 रुपये गिर जाए अपने हाई से, उसका कोई मतलब नहीं है। इन्होंने एग्जैक्ट उल्टा बोला जो बजाज ऑटो ने बोला था। कई लोग बजाज से शिफ्ट होकर TVS motor में आएंगे, ये भी पॉसिबल है।
India's first and only
Dual platform FI technology from TVS. Eco Thrust FI यानी ETFI,
जो दे 15% ज्यादा माइलेज। हम बनाएं
जो आपका दिल चाहे।
ही खरी स्टोरी आहे ती TVS ग्रुपचे फाउंडर TV Sundaram Iyengar यांची, ज्यांनी TVS या नावाला एक ब्रँड बनवले. त्यांचा जन्म 22 मार्च 1877 रोजी तमिळनाडूच्या तिरुक्कुरुंगी या छोट्याशा गावात झाला होता. पण हे पुढे जाऊन किती मोठे बलाढ्य साम्राज्य उभारणार आहेत याचा कोणाला अंदाजही नव्हता. तसा लहानपणापासूनच त्यांचा बिझनेसविषयी एक वेगळाच आकर्षण होता. असे असूनही त्यांनी आपल्या करिअरची सुरुवात बिझनेसमॅन म्हणून नव्हे तर एक वकील म्हणून केली होती. कारण त्यांच्या वडिलांची अशी इच्छा होती की आपला मुलगा शिकून चांगला मोठा व्हावा आणि आपल्या कुटुंबाचं नाव मोठं करावं. पण TV Sundaram यांच्या नशिबात त्याहून काहीतरी मोठं करावं असं लिहून ठेवलं होतं. त्यामुळे नशिबाच्या वळणावर TV Sundaram यांनी वकिलीपासून ते भारतीय रेल्वेमध्ये देखील जॉब केला. पण एवढा चांगला जॉब असताना सुद्धा त्यांच्या मोठा बिझनेसमॅन होण्याच्या स्वप्नामुळे त्यांना कधी कधी रात्री झोपही येत नसे. आणि तसं बघितलं तर त्या काळात सुद्धा अशी सरकारी नोकरी मिळवण्यासाठी फारच कॉम्पिटिशन असायची. पण TV Sundaram यांना त्या जॉबमध्ये कसलाच इंटरेस्ट नव्हता. आणि त्याचवेळी आपला देश देखील इंग्रजांच्या विळख्यात होता आणि त्यावेळी एखादा बिझनेस सुरू करणे म्हणजे फारच कठीण काम असायचे. असे असताना देखील काही वर्षानंतर TV Sundaram यांनी तो जॉब सोडला आणि आपल्या वडिलांच्या इच्छेविरुद्ध लाकडाचा बिझनेस सुरू केला, ज्यामुळे त्यांना अतिशय कमी वेळेत चांगली प्रतिष्ठा तर मिळालीच, पण लाकडाच्या बिझनेसमध्ये नवीन असल्यामुळे त्यांना काही काळातच मोठा लॉस देखील झाला. त्या नुकसानामुळे 1908 मध्ये त्यांना तो बिझनेस बंद करावा लागला. हे सगळं घडून सुद्धा त्यांच्यातील असाधारण आत्मविश्वास हा त्यांना पुढे नेत राहिला आणि त्यानंतर पुढे त्यांनी बँक ऑफ मद्रासमध्ये जॉब करायला सुरुवात केली. पण त्याचबरोबर त्यांनी बिझनेस करण्याच्या नवीन मार्गांचा शोधही सुरू ठेवला.
पुढे टी.व्ही. सुंदरम यांची बँक ऑफ मद्रासमधील जबरदस्त कामगिरी पाहून 1911 साली पूर्ण बँकेमध्ये त्यांच्या प्रमोशनची चर्चा चालू होती. जवळपास तो प्रमोशन त्यांना मिळणारच होता, पण त्याच दरम्यान त्यांच्या वडिलांचे निधन झाले आणि वडिलांच्या अंत्यविधीसाठी ते गावाकडे गेले असताना त्यांच्या अनुपस्थितीमध्ये हे प्रमोशन दुसऱ्या कर्मचाऱ्याला मिळाले. हा अनपेक्षित धक्का बसल्यानंतर त्यांनी लगेच तो जॉब सोडला आणि ते पुन्हा लाकडाच्या बिझनेसमध्ये उतरले. पण ह्यावेळी ते या बिझनेसचा चांगला अभ्यासच करून उतरले होते. तसेच त्यांच्या अथक प्रयत्नामुळे तो बिझनेस चांगला यशस्वी देखील ठरला आणि पुढे याच यशामुळे त्यांचे नाव टिंबर मर्चंट अय्यंगार असे सुद्धा गाजू लागले. पण इतक्यात थांबणारे ते टी.व्ही. सुंदरम कसले. पुढे त्यांनी या लाकडाच्या बिझनेसच्या प्रॉफिटमधून मदुराई येथे बस सेवा सुरू केली. बस सेवा या बिझनेसची कल्पना त्यांना बँकेमध्ये काम करत असताना सुचली होती, पण तेव्हा त्यासाठी लागणारे भांडवल त्यांच्याकडे नव्हते. तसेच त्या काळी बस सेवा हा एक असा बिझनेस मॉडेल होता जो भारतात प्रथमच टी.व्ही. सुंदरम यांनी सुरू केला आणि तिथेच TVS ग्रुपचा भक्कम पाया रोवला गेला. तसेच पुढे जाऊन त्यांनी TV Sundaram Iyengar and sons limited या ट्रान्सपोर्टेशन कंपनीची स्थापना केली, ज्याचे अखेरीस सदर्न रोडवेज लिमिटेडमध्ये रूपांतर झाले. आणि पुढे 1955 पर्यंत म्हणजेच त्यांच्या मृत्यूपर्यंत या कंपनीने बसेस आणि लॉरीचा ताफा फार मोठ्या प्रमाणात वाढवला होता. अशाप्रमाणे पूर्ण दक्षिण भारतात TVS हे एक विश्वासार्ह नाव बनले. सदर्न रोडवेजच्या स्थापनेनंतर TVS ग्रुपच्या वृद्धीने नवे शिखर गाठले, पण ही वृद्धी इथेच थांबणारी नव्हती. डायव्हर्सिफिकेशनची गरज ओळखून टी.व्ही. सुंदरम यांनी आपली क्षितिजे आणखी वाढवली. 1919 मध्ये त्यांनी मद्रास ऑटो सर्व्हिस लिमिटेडच्या स्थापनेसह मॅन्युफॅक्चरिंग फील्डमध्ये एंट्री घेतली आणि बघता बघता TVSने जनरल मोटर्सची भारतातील अधिकृत डीलरशिप देखील मिळवली. या काळातच TVS कंपनीने फोर्ड आणि शेवरेलेट यांच्या वाहनांसाठी टायर रिट्रेडिंग फॅक्टरी उभारली आणि ऑटोमोबाईल क्षेत्रात आपले पाऊल मजबूत केले. त्याचबरोबर 1930च्या दशकापर्यंत TVS ही केवळ एक वाहतूक कंपनी राहिली नव्हती, तर TVS हा ऑटोमोबाईल डिस्ट्रीब्युशन क्षेत्रात एक ब्रँड बनला होता आणि TVSची केवळ तमिळनाडूमध्येच नव्हे तर संपूर्ण देशात चर्चा होऊ लागली. 1940चा दशक त्याच्यासोबत दुसऱ्या महायुद्धाची अराजकता घेऊन आला. पण तोच काळ TVSसाठी इनोव्हेशनचा सुद्धा ठरला. युद्धादरम्यान मद्रास प्रेसिडेन्सीला पेट्रोलची फार टंचाई जाणवू लागली. त्यावेळी टी.व्ही. सुंदरम हे विचार करत होते की या संकटाचे रूपांतर संधीमध्ये कसे करता येईल आणि पेट्रोलची टंचाई कशी दूर करता येईल. त्यासाठी त्यांनी त्यांच्या मुलाच्या मदतीने त्यांच्या लॅबमध्ये अनेक एक्सपेरिमेंट केले आणि अखेर त्या दोघांना एक उपाय सापडला. त्यांनी चारकोल गॅसची रचना आणि निर्मिती केली. त्यांचा हा प्रयोग पेट्रोलचा अतिशय स्वस्त पर्याय ठरला. नंतर टी.व्ही. सुंदरम यांनी त्या प्रयोगाला TVS gas असे नाव दिले, जो देशाच्या वाहतुकीच्या गरजा पूर्ण करण्यासाठी जीवनदान ठरला. त्यावेळी या चारकोल गॅस प्लांटचे सुमारे 12,000 युनिट्स विकले गेले. या गोष्टीमुळे टी.व्ही. सुंदरम यांची संकटावर मात करण्याची आणि वेळ पडल्यावर नवनवीन इनोव्हेशन करण्याची क्षमता अगदी स्पष्टपणे दिसत होती आणि यालाच TVS हा त्याच्या आगामी पिढ्यांद्वारे मार्केटचा ट्रेंड कसा सेट करेल याची एक झलकही म्हणता येईल. आणि पुढे TVSने इलेक्ट्रिक वाहनांमध्ये आपला दरारा कसा निर्माण केला हे तुम्हाला लवकरच समजेल.
पण 28 एप्रिल 1955 मध्ये जेव्हा टी.व्ही. सुंदरम यांचे निधन झाले, तेव्हा त्यांनी ऑटोमोबाईल इंडस्ट्रीच्या भविष्याला आकार देण्याचा हा उपक्रम आपल्या मुलांच्या हातात सोपवला. त्यानंतर त्यांच्या तीन मुली व पाच मुलांनी ही मशाल पुढे नेली. तसेच 7 ऑगस्ट 1956 रोजी भारत सरकारने तमिळनाडूच्या मदुराई शहरात कांस्य आणि संगमरवरीने घडवलेल्या टी.व्ही. सुंदरम यांच्या मूर्तीचे अनावरण करून त्यांना सन्मानित केले. पण एक दिवशी त्या भावंडातील एका भावाचा अकाली मृत्यू झाला. आपल्या वडील आणि भावाला गमावल्यामुळे ते चार भावंड निराशेच्या खोल गर्तेत गेले. पण नंतर काही कालांतराने त्यांच्या लक्षात आले की आपल्या वडिलांनी हे साम्राज्य असेच हातावर हात धरून बसण्यासाठी उभारलेले नाही. याच विचारांनी त्या भावंडांनी निराशेच्या या चक्रव्यूहाला भेदले आणि त्यातून ते बाहेर पडले आणि त्याचबरोबर त्यांनी व्यवसाय विस्तार करण्याची परंपरा पुन्हा सुरू केली. पुढे 1962 मध्ये TVSने युनायटेड किंगडममधील क्लेटन देवांद्रे होल्डिंगसोबत कोलॅबोरेशन करून त्यांची पहिली मोठी आंतरराष्ट्रीय वाटचाल सुरू केली. या कोलॅबोरेशनमुळे सुंदरम क्लेटन या कंपनीची स्थापना झाली. याद्वारे त्यांनी ब्रेक्स, एक्झॉस्ट आणि कंप्रेसर यांसारख्या महत्त्वपूर्ण ऑटोमोटिव्ह पार्ट्स मॅन्युफॅक्चरिंग करायला सुरुवात केली. तसेच 1976 पर्यंत कंपनीने होसूर येथे प्लांट उभारून काही वर्षातच म्हणजेच 1980 मध्ये TVS 50 हे टू सीटर मोपेड भारतीय बाजारपेठेत लॉन्च केले. या गाडीला लोकांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. त्याचं कारण म्हणजे ही भारतातली पहिली टू सीटर मोपेड होती आणि याआधी मार्केटमध्ये कायनेटिक या कंपनीची फक्त एक सीट असणारी मोपेड होती. पण या टू सीटर मोपेडमुळे लोकांना एकाच वेळी भरपूर सामान वाहतूक करण्यास मदत व्हायची. म्हणून TVS 50ची रेकॉर्ड ब्रेक विक्री झाली आणि त्याचबरोबर TVSसाठी एका नव्या युगाची सुरुवात झाली. पुढे 1987 मध्ये TVSने इंड सुझुकीची स्थापना केली आणि सुझुकीसोबत जॉईंट व्हेंचर करून आणखी एक धाडसी पाऊल उचलले. त्यांचे उद्दिष्ट स्पष्ट होते की भारतीय ग्राहकांच्या वेगवेगळ्या गरजेनुसार मोटारसायकलीचे प्रोडक्शन करणे. तसेच 1990च्या दशकात TVS Suzuki हा विश्वसनीय मोटरसायकल ब्रँड बनला, कारण त्यांचे Ind Suzuki AX 100, Suzuki Supra, Suzuki Shogun आणि सुझुकी सामुराई यासारखे मॉडेल्स त्यांच्या आकर्षक डिझाईन आणि वाजवी दरामुळे भारतातील घरोघरी दिसू लागल्या. याच काळात TVSने खास महिलांसाठी म्हणून एक स्कूटर लॉन्च केली, जी पुढे जाऊन महिलांची पहिली पसंत ठरली, कारण याआधी कुठल्याही कंपनीने महिलांना विचारात घेऊन असे एकही मोटरसायकल बनवले नव्हते. आणि हाच 1990चा दशक संपता संपता TVS आणि सुझुकी यांच्यातील मॅनेजमेंटमध्ये मतभेद होऊ लागले. त्यामुळे अखेर 2001 मध्ये TVSने सुझुकी सोबतची पार्टनरशिप रद्द केली. तसेच मोटरसायकल व्यवसायावर आपला पूर्ण कंट्रोल मिळवला आणि कंपनीला पुढे TVS motor company असे नाव दिले.
पुढे 2000च्या दशकाच्या सुरुवातीस TVS Motors हा एक वेल इस्टॅब्लिश्ड ब्रँड होता, पण तो हाय परफॉर्मन्स बाईक सेगमेंटच्या शर्यतीत फार मागे राहिला होता. ही परिस्थिती बदलण्यासाठी TVSने एक महत्वाकांक्षी मिशन सुरू केले, ते म्हणजे TVSला भारतातील number 1 performance oriented motorcycle brand बनवणे. पण हिरो होंडा करिझमा आणि बजाज पल्सर यांसारख्या आयकॉनिक बाईक्सने भारतातील रस्ते आधीच भरलेले होते, जे बाजाराच्या प्रत्येक कोपऱ्यावर आपले वर्चस्व गाजवत होते. पण ग्राहकांना तरी त्यांच्यात काहीतरी कमतरता भासत होती, ती म्हणजे एक्साइटमेंटची. आणि ती कमतरता पूर्ण केली अपाचे 150ने, जी 2005 साली लॉन्च झाली आणि तिच्या अग्रेसिव्ह स्टायलिंग, स्पोर्टी स्टॅन्स आणि पॉवरफुल 147.5 cc इंजिनमुळे ही बाईक 120च्या स्पीडने हायवे मार्गे थेट तरुणांच्या हृदयात पोचली. पुढे अपाचे सिरीजमध्ये अशाच एक से बढ़कर एक बाईक्स लॉन्च झाल्या, जसे की RTR 160 आणि RTR 180, ज्या परफॉर्मन्सच्या प्रत्येक सीमा पुढे ढकलत होत्या. आणि या सिरीजमुळेच भारताला race tuned suspension, slipper clutches आणि ABS म्हणजेच अँटी लॉक ब्रेकिंग सिस्टम या फीचर्सच्या बाईक मिळाल्या. पण जेव्हा 2007 साली TVSने आपला TVS flame हा मॉडेल लॉन्च केला, त्यावेळी बजाज कंपनीने त्यांच्यावरती पेटंट इन्फ्रिजमेंट म्हणजेच टेक्नॉलॉजी चोरल्याचा दावा ठोकला. बजाज ऑटोने आरोप केला होता की TVSने त्यांच्या बाईकमध्ये पेटंट केलेले DTSI म्हणजेच डिजिटल ट्विन स्पार्क इग्निशन टेक्नॉलॉजीचा वापर केला आहे, ज्याचा फक्त बजाज कंपनीकडे हक्क आहे. पण कोर्टाकडून निकाल येण्यासाठी फारच वेळ लागत असल्यामुळे TVS Motors आणि बजाज ऑटोने गेल्या 12 वर्षापासून पेंडिंग असलेल्या पेटंट वादावर तोडगा काढण्यासाठी अखेर 2019 साली कोर्टाबाहेरच सेटलमेंट केले. पुढे एप्रिल 2013मध्ये TVS motor कंपनीने तिच्या प्रवासात आणखी एक मोठे पाऊल उचलले. यावेळी TVSने BMW MOTORRAD सोबत कोलॅबोरेशन केले आणि या कोलॅबोरेशनचे उद्दिष्ट म्हणजे 500 cc अंतर्गत रेसर बाईक डेव्हलप करणे. आणि हा एक असा क्षेत्र होता ज्यामध्ये TVSने अपाचे सिरीजच्या माध्यमातून आधीच आपली छाप पाडली होती. आणि या कोलॅबोरेशनने BMW G 310R, BMW 310 GS आणि TVS Apache RR 310 यासह अनेक यशस्वी मॉडेल्स डेव्हलप केल्या. आणि या त्याच बाईक्स आहेत ज्यांनी ग्लोबल मार्केटमध्ये प्रवेश करत TVS motor कंपनीला आंतरराष्ट्रीय स्तरावर स्पॉटलाईटमध्ये आणले. त्याचप्रमाणे 2024 पर्यंत जगभरातील 1,40,000 पेक्षा जास्त ग्राहकांनी या कोलॅबोरेशनने डेव्हलप केलेल्या बाईक्स खरेदी केल्या आहेत. त्याचप्रमाणे ऑटोमोबाईल क्षेत्रात आघाडीवर राहण्यासाठी अलीकडच्याच काळात TVSने इनोव्हेशनवरती अजून जास्त भर दिला आहे.
आणि नुकतेच 2020मध्ये TVSने ब्रिटिश मोटरसायकल ब्रँड नॉर्टन या रेट्रो स्टाईल बाईक्स बनवणाऱ्या कंपनीला विकत घेऊन TVSच्या ग्लोबल फुटप्रिंटचा आणखी विस्तार केला आहे. त्यामुळे आपण आता लवकरच पुढील काळात आपल्या भारतीय रस्त्यांवर रेट्रो स्टाईल बाईक्सची जादू पाहू शकणार आहोत. पण आता भविष्य तर इलेक्ट्रिकचे आहे आणि TVS या क्षेत्रात सुद्धा नेतृत्व करण्यासाठी सज्ज आहे, कारण त्यांची TVS iCube ही एक इम्प्रेसिव्ह इलेक्ट्रिक स्कूटर आहे, जी तिच्या परफॉर्मन्स, टेक्नॉलॉजी आणि स्टाईल यांच्या परफेक्ट कॉम्बिनेशनमुळे ती भारतातील सर्वात जास्त विकल्या जाणाऱ्या इलेक्ट्रिक स्कूटरपैकी एक आहे. त्याचप्रमाणे TVS X सारखी ॲडव्हान्स्ड इलेक्ट्रिक स्कूटर, जी भारतातील पहिली 10.25 इंच स्क्रीन आणि सिंगल चॅनल ABS सारख्या ॲडव्हान्स्ड फीचर्सने परिपूर्ण असलेली स्कूटर आहे, जी ग्राहकांचे लक्ष सातत्याने वेधून घेत आहे. आज TVS motor company ही भारतातील लीडिंग मोटरसायकल मॅन्युफॅक्चरर्सपैकी एक आहे. TVSच्या प्रोडक्टची रेंज ही TVS Apache series सारख्या हाय परफॉर्मन्स बाईकपासून ते TVS XL 100 सारख्या लो एंड वाहनापर्यंत पसरलेली आहे. तसेच TVS ही भारतातील सर्वाधिक विकल्या जाणाऱ्या वाहनांपैकी एक आहे आणि आज TVS कंपनीचा ग्लोबल प्रेझेन्स 80पेक्षा जास्त देशांमध्ये पसरलेला आहे. त्यामुळे इंडोनेशियासारख्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स आणि युरोप, अमेरिका आणि आशियामधील प्रमुख बाजारपेठांमध्ये TVSची पकड मजबूत आहे. हे सर्व साध्य झाले ते TV Sundaram यांच्या व्हिजनरी विचार आणि कोणतेही प्रॉब्लेम इनोव्हेशनच्या मदतीने सॉल्व्ह करण्याच्या त्यांच्या या प्रयत्नामुळे. तर ही स्टोरी होती TV Sundaram यांची, ज्यांनी सुरुवातीला लाकूड विकण्यापासून ते TVSला आज ऑटोमोटिव्ह इंडस्ट्रीमधील एक ब्रँड बनवले आहे. अशाच इन्स्पायरिंग स्टोरीसाठी FactuallyMarathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.